अशी दर्याची दौलत ही, मावरा डोलीला गावलाय सोन्या सारू. दर्याला आयलाय तारू न वाट बंदरावर बघते पारू ग. दर्याला आयलाय तारू न वाट बंदरावर बघते पारू ग.
ओले बोंबील एक दिवस उन्हात वाळत घालूया.
बांबूके बोंबिल बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बांबूके बोंबिल, लसूण, हळद, मसाला, कोकम, मिरची आणि कोथिंबीर.
या बोंबलाला एक दिवस उन्हात सुकवतात म्हणून त्याला बांबूके बोंबील असं बोलतात. आता हे आपण बोंबील कापून घेऊया.
आता आपण बोंबील स्वच्छ धुवून घेऊया.
मिरची, लसूण आपण ठेचून घेऊया. आपल्याला हे दरदरीतच ठेवायचं आहे, पूर्ण वाटून नाही घ्यायचं. आता आपण चुलीवर कढई ठेवूया.
कढई गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यात तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा घालूया. आता अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा कोळी मसाला. तुम्ही कलर बघू शकता आमच्या कोळी मसाल्याचा, छानसा आलेला आहे. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालूया. कालवणाला छानपैकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये बांबूके बोंबिल घालूया. 2 ते 3 कोकम आणि चवीपुरतं मीठ घालूया. हलक्या हाताने हलवून घ्या, म्हणजे बांबूके बोंबिल कुस्करणार नाही आपले. 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे शिजवायचे आहेत, कारण बोंबील लगेच शिजतात. जास्त शिजवले तर खळतील ते. आता आपण वरून थोडी कोथिंबीर घालूया. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊया. चवीपुरतं मीठ, हळद, मसाला आणि मिक्स करून घेऊया. कोटिंगसाठी तांदळाचं पीठ, रवा, थोडं मीठ, किंचित हळद आणि थोडं मसाला हे मिक्स करून घेऊया. बांबूके बोंबील फ्राय करण्यासाठी आपण हे तवा याच्यावर घेऊया.
तवा गरम झालेला आहे. आपण आता त्यात तेल घालूया. तेल कडकडीत गरम झाल्यावरच बोंबील तळायला सुरुवात करा, नाहीतर तव्याला सगळे बोंबील चिकटतील. तळताना असा आवाज आला की समजायचं की आपलं तेल कडकडीत गरम झालेलं होतं आणि फिश पण चिकटणार नाही.
एका बाजूने खरपूस तळल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटी मारून घ्या. वरून थोडं ठेचलेलं लसूण घाला, म्हणजे वैस वास येणार नाही. आपले बांबूके बोंबिल फ्रायसुद्धा करून झालेले आहेत.
चालू आहे ना?
तुम्ही बघू शकता कालवणाचा कलर काय छान आलेला आहे आणि चवीला तर काय भारी लागतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा.
चला खावा खावा लवकर खा. रीत खा. खा लवकर. हा खा. आवडलं रीत? हा मग काय खा. <laughs>